श्रीगोंद्यात गुंतवणूकदारांचा मेळावा पार पडला, ज्यात आर्थिक फसवणुकीविरोधात लढा उभारण्याचा सर्वांनी निर्धार केला. शेअर मार्केटमध्ये अधिक लाभाचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांविरोधात आता संघर्षाची सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर श्रीगोंद्यात मोठ्या संख्येने गुंतवणूकदार एकत्र येत मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. बीकॉन-सिस्पे, इन्फिनाईट, आयबी ग्लोबल, झेस्ट एएमसी अशा विविध कंपन्यांनी शेअर बाजाराच्या नावाखाली महाराष्ट्रातील हजारो लोकांकडून मोठ्या प्रमाणात रक्कम गोळा केली. त्यानंतर या कंपन्यांचे प्रमुख नवनाथ अवताडे आणि त्याचे सहकारी फरार झाले. यामुळे गुंतवणूकदारांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम आणि नाराजी निर्माण झाली आहे. राजेंद्र म्हस्के यांनी या गुंतवणूकदारांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा उभारला आहे. तेव्हापासून आरोपी संचालकांकडून नवनवीन व्हिडिओ व ऑडिओ क्लिप्स प्रसारित करून गुंतवणूकदारांना आशेवर ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र हे सर्व दिशाभूल करण्याचे प्रकार असून 6 महिन्यांपासून केवळ तारखांवर तारखा देत लोकांना भ्रमित केले जात आहे, असा आरोप म्हस्के यांनी केला. या घोटाळ्याच्या मागे काही लोकप्रतिनिधी, वकील तसेच प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस यंत्रणांचा सहभाग असल्याचाही गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. मेळाव्यात उपस्थित वकील शुभम साके यांनी गुंतवणूकदारांना भीती न बाळगता पुढे येण्याचे आवाहन केले. आपण कायदेशीर मार्गाने ही लढाई लढणार असून सर्व गुंतवणूकदारांना न्याय मिळवून देणारच, असा विश्वास त्यांनी दिला. या मेळाव्यास अंबादास दरेकर, देवराव वाकडे, कांतीलाल कोथिंबिरे, मुकुंद सोनटक्के, माऊली मोटे, अरुण जगताप यांच्यासह शेकडो गुंतवणूकदार उपस्थित होते. या आंदोलनाच्या माध्यमातून लवकरच शासनावर दबाव आणून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येणार आहे.
आज या ठिकाणी आपण ह्या आर्थिक फसवणुकीचा लढा हा दुसरा टप्पा आहे. अर्ज भरून घेण्यासाठी आपण लोकांना आव्हान केलं होतं. मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी आलेत, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आत्तापर्यंत सुमारे 500 फॉर्म तरी जवळपास माझ्याकडं उपलब्ध आहेत. त्याची अमाऊंट काय आता मी आत्ता कलेक्ट करून सांगू शकत नाही आणि ही सुरुवात आहे. आता या ठिकाणी आपण हा पुढचा लढा, कायदेशीर सल्ला आता त्या ठिकाणी आपल्याला मुलाखत कोथिंबीर साहेबांनी दिली. कायदेशीर लढा घेऊन ही लढाई लढायची तयारी आहे. पण हा विषय हा आंतरराष्ट्रीय गुन्ह्यापर्यंत जाऊ शकतो. ह्याच्यात आज अनेक लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे द्यायला तयार आहोत, पण पैसे डॉलरमध्ये मिळतील. डॉलरमध्ये पैसे गेले म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्ह्याकडे गेलेला विषय आहे. ह्यात हवालाचा विषय येऊ शकतो, ह्याच्यात अतिरेकाचा विषय येऊ शकतो आणि त्याच्यामुळं हा प्रकरण फार भयान आहे. याला या ठिकाणी केंद्रीय यंत्रणा ह्याच्यामध्ये आता उतरल्याशिवाय पर्याय नाही. त्याशिवाय गोरगरीब जनतेला न्याय मिळणार नाही. आणि सगळ्यात मोठं, या मंडळींनी, संचालक मंडळांनी वेगळ्या वेगळ्या कंपन्या स्थापन केल्या. त्या कंपन्याची परवानगी जी लागते ते सीबी, ह्या सीबीनी ह्या परवानग्या ह्यांना कधी दिल्या, कशा दिल्या आणि दिल्या नाहीत सीबीनी, तर मग सीबीनी डोळं झाकपणा का केला? का सीबीचे काही लोक ह्याच्याशी संलग्न आहेत का, हे या ठिकाणी शोधण्याची गरज आहे. आत्तापर्यंत अनेक या ठिकाणी लोक त्यांना अंतर्गत लोक मदत करणारे आहेत. मग ते त्यांचे एजंट असतील, या ठिकाणचे दलाल असतील, काही वकील मंडळी असेल, काही अधिकारी असतील, काही म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत हे त्यांना आतून मदत करतात. ह्या सगळ्यांचा चेहरा उद्याच्याला पुढं आणल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. आणि हे सगळे लोक ज्यावेळेस दिसतील, समोर येण्याची शक्यता असेल, त्या दिवशी यांना त्या सगळ्या गोष्टीची भीती वाटणार आहे. आणि ज्या दिवशी हा सगळा विषय, हा लढा म्हणजे आंतरराष्ट्रीय विषय आल्यामुळं हा विषय नुसता श्रीगोंद्याचा नाही, हा राज्याचा नाही, हा ह्या देशाचा, देशाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी लवकरच मी दिल्लीला जाणार आहे आणि त्या विषयात मला ज्याच्यासंग मुलाखत करते, ज्याला जो विषय मांडायचा त्यांच्या परत विषय मांडून देणार आहे. पण एकच सांगतो की गोरगरिबाचे पैसे निश्चितपणानं परत मिळेपर्यंत आपण थांबणार नाहीत. थोडा वेळ लागणार आहे, पण न्याय निश्चितपणानं त्या ठिकाणी मिळवणार आहे. आणि न्याय मिळवण्यासाठी तुमच्या सगळ्याची गरज आहे आणि तुम्ही असंच सगळ्यांनी सहकार्य करावं. हा लढा सगळ्या पद्धतीने लढला जाणार आहे, रस्त्यावर लढला जाणार आहे, कायदेशीर लढला जाणार आहे, सरकार दरबार लढला जाणार आहे. आणि याच्या माध्यमातून लोकाला कसे पैसे मिळतील आणि पहिले प्राधान्य जे सर्वसामान्य माणसं आहेत, कोंबड्या, मिरची, कांदा हे सगळं विकून टिकून कष्ट करून ज्यांनी पैसे गुंतवले आहेत त्यांना अगोदर पैसे, ज्यांची लय मोठे आकडे आहेत, ते श्रीमंत आहेत, त्यांना आपण पाठीमागं त्यांचेसुद्धा पैसे मिळवायचे, पण त्यांना पाठीमागं ठेवून त्या ठिकाणी आपण ते पैसे कसे मिळते याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. आणि आज हे त्याची आजची ही दुसरी मीटिंग आहे. उद्याचं काय ठरणार आहे ते मी निश्चितपणानं तुम्हाला 2 दिवसात लाईव्ह येऊन सांगेल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट SR Sake, Ahilyanagar जिल्हा न्यायालय. आज आम्ही येथे सगळ्या गुंतवणूकदारांचा एक मेळावा बोलावला. लोकनेते आबासाहेब म्हस्के यांनी सध्या या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. यामधनं आज कमीत कमी अर्ध्या दिवसामध्ये 200 लोकांचे तक्रार अर्ज गोळा झालेले आहेत. आमच्याकडे काही सुप्यावरनं लोकं येत आहेत, काही पारनेरकडनं लोकं येत आहेत. यामध्ये एक महत्त्वाचं सगळ्या गुंतवणूकदारांना माझं असं सांगणं राहील का जोपर्यंत तुम्ही संघटित होणार नाहीत तोपर्यंत या कंपन्या तुमचे पैसे तुम्हाला परत देणार नाहीत. तुम्ही देत असलेल्या ज्या फिर्यादी आहेत त्या फिर्यादी खूप बारकाईने आणि व्यवस्थितरित्या दाखल होणं गरजेचं आहे, कारण उद्याला त्या कोर्टात पण टिकल्या पाहिजे. तुम्ही <clears throat> तुमच्या तुमच्या पद्धतीने छोटे छोटे ग्रुप स्थापन करून आमच्याशीच संपर्क करा असं आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही सांघिकरित्या ह्या गोष्टीचा योग्यरित्या पाठपुरावा करा आणि संयुक्तिकरित्या ज्यावेळेस आपली एखादी FIR दाखल होणार आहे या एका कंपनीच्या विरोधात किंवा बऱ्याचशा कंपन्यांच्या विरोधात, त्यावेळेस राज्य शासन त्याची योग्य ती दखल घेऊन त्यामध्ये एखाद्या तपास यंत्रणेची नेमणूक करून सध्याचं जे प्रकरण आहे ते ओपन होऊन त्याच्यामध्ये योग्यरित्या तपासून तुमचे पैसे परत कसे आणायचे याची व्यवस्था लावली जाणार आहे. आता तुमचे पैसे कुठे इन्व्हेस्टेड आहेत हे आज मी तिला कोणीच सांगू शकत नाही. या कंपन्यांनी तुमचे पैसे कुठं गुंतवलेले आहेत आणि ते माघारी आणण्यासाठी आपल्याला राज्य यंत्रणेचा वापर करावा लागणार आहे का राष्ट्रीय पातळीवरच्या कोणत्या यंत्रणेचा वापर करावा लागणार आहे, हे गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आणि ह्यामध्ये योग्य तो समितीकडनं तपास झाल्यानंतरच उघड होणार आहे. त्यामुळं गुंतवणूकदारांनी संघटित होऊन पुढे येणं गरजेचं आहे. तुम्हाला भीती असेल का बाबा आमच्याकडे पैसे एवढे कुठून आले, आम्ही कसं सांगणार, प्रत्येकाची जमापुंजी असते. तुमच्याकडं कुठून तुम्ही आजपर्यंत सेव्हिंग केलेले पैसे असू शकतात किंवा XYZ काय असू शकतं. त्याच्यामुळं तुम्ही त्या गोष्टींची चिंता करू नका का मी 10 लोकांचे पैसे घेऊन दिलेत म्हणून आता मी कशी FIR द्यायची, अजिबात नाही. तुम्ही त्या कंपनीमधले एम्प्लॉय होते. त्याचं उदाहरण मी एक असं देईल, एखादी पतसंस्था जर बुडाली तर तिथल्या क्लार्कवर, तिथल्या शिपायावरती गुन्हा नसतो दाखल होत. त्या पतसंस्थेचा जो संचालक मंडळ आहे, जे अध्यक्ष आहेत आणि जी बॉडी आहे त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होत असतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये देखील तुम्ही गुंतवणूकदार असताना एम्प्लॉय जरी असले तरी तुम्ही FIR देण्यासाठी पूर्णपणे लायबल आहात. त्याच्यामध्ये तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही. तुमच्या मनामधले समज गैरसमज दूर करण्यासाठीच आम्ही आजचा हा मेळावा भरवलेला आहे. त्यामुळं तुम्ही कुठलेही संभ्रम तुमच्या मनात असतील तर लोकनेते आबा मस्केत यांच्याशी संपर्क करा किंवा खाजगीमध्ये माझा नंबर मी इथं आज दिलेला आहे, मला फोन लावा आणि याचा पाठपुरावा व्यवस्थित करून पोलीस स्टेशनमध्ये हजर राहून आमच्या उपस्थितीमध्ये, आमच्या गायडन्समध्ये ती योग्यरित्या फिर्याद दाखल करून घ्या. धन्यवाद.
महादेव धोंडीबा दरेकर, गाव हिरडगाव. दीपक दुकानदाराकडे मी 1.5 लाख रुपये टाकलेले आहेत. तो नुसता फरे हाणतोय, देतो आता आणि देतो मग. मी त्याला मला अरे माझी परिस्थिती काय आहे तुला माहिती आहे सगळी, तरी तो नुसता फरे हाणतोय मला. मग काय करावं त्याला, मग काय नाही. कंपनीत आपल्या SPत 1.5 लाख रुपये टाकलेले आहेत. हां, बुडावलं असून ते ना द्याय ना, तिथं नुसता थापा सांगतोय, नुसता फरे हाणतोय सारखा सर. बरं, आपल्याला कोणी आधार नाही, कोणाचा काही नाही. जमीन होती ती बी भावांनी लाटली, तो गुंठा बी राहिला नाही आपल्या नावावर. कुठं सिस्पीत का 1.5 लाख रुपये नाही नाही मिळेल, थोडे मिळेल. हां, बाकीच्याला हाणतोय हऱ्यांचं. आता अपेक्षा आपल्याला फक्त पैसे मिळत, मग अशी अपेक्षा आहे आपल्याला फक्त, बाकी दुसरे नाही. योय बायांच्या मजुरीत जाऊन कांदा काढायला पैसे हे केले, जमा केले आणि ते 1.5 लाख रुपये शिशपी टाकले. एवढं सांगतो मी तुम्हाला. पुन्हा तानाचे ते बी एजंट नुसतं भऱ्या सांगतोय, देतो आता आणि देतो मग, आणि आता चालू झाले मग चालू झाले, पेट्रोल मारला आणि हे केला आणि तसं थापा आणतोय. हां, गावातलंच आहे ते, ते काय बाहेर गावचं आहे का थोडं आहे की गावात स्टँडवर तो कोण आहे त्याचं, तिथं थापा आणतोय.